राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील बोटा गावच्या शिवारात माळवाडी येथून दोन अज्ञात व्यक्तींनी गाडीतील बॅगेतून एक लाख रुपये लुटून नेल्याचा प्रकार सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजताच्या सुमारास घडलाय. बोटा गावचे मूळचे रहिवासी परंतु नोकरी व्यवसाय निमित्ताने अकोले येथे वास्तव्यास असलेले राहुल सुदाम गाडेकर हे पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याला जाण्यासाठी पहाटे तीन वाजताच्या सुमारास आपल्या कारमधून प्रवास करत होते. ते माळवाडी परिसरात आले असता पाठीमागून त्यांच्या गाडीत काहीतरी मोठा आवाज आल्याने त्यांनी गाडी रस्त्याच्या बाजूला उभी केली. गाडीतून खाली उतरून गाडीची तपासणी करत असताना त्याचवेळी दोन अनोळखी इसम त्यांच्याकडे येताना दिसले. येथील स्थानिक असतील असे समजून त्यांनी दुर्लक्ष केले, परंतु हे दोघे इसम त्यांच्या जवळ येऊन थांबले. ते मदतीसाठी थांबले असतील असे गाडेकर यांना वाटले, परंतु त्यानंतर ते तेथून काही न बोलता निघून गेले. राहुल गाडेकर यांनी गाडीची तपासणी केली असता काहीच न बिघडले नसल्याचे त्यांच्या लक्षात येता ते पुन्हा गाडीत बसून पुण्याच्या दिशेने निघाले. काही अंतरावर गेल्यानंतर त्यांना ते दोघे जवळ येऊन थांबल्याचे संशयास्पद वाटल्याने त्यांनी गाडीतील बॅगेत तपासले असता बॅगेत ठेवलेली एक लाख रुपये रक्कम त्या दोघांनी चोरून नेले आहे हे त्यांच्या लक्षात आले. राहुल गाडेकर यांनी तेथून थेट घारगाव पोलीस स्टेशन गाठत दोन अज्ञात व्यक्तींच्या विरोधात लुटीचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक आर के कोरडे करत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.